रामकृष्ण हरी, स्वागत आहे आपल्या सर्वांचे. आजच्या व्हिडिओत आपण खूप सुंदर अशी बाही डिझाईन बघणार आहेत, तर व्हिडिओला कुठे स्किप न करता पूर्ण बघा. हे बघा, अशा प्रकारे मी एल्बो स्लीवची कटिंग करून घेतलेली आहे. बघू शकता बाही उंची तयार, मला 10ची हवी तर मी 11 घेतलेली आहे. त्यानंतर बाही घडी मी बरोबर 9.5 घेतलेली आहे. तसंच बाहीचा जो उतार आहे तो देखील मी इथं बरोबर 4 वर दिलेला आहे. बघू शकता इथं आपल्याला डिझाईन करायची आहे, त्यासाठी बघा मी वरच्या बाजूने मोजून घेणार आहे. बरोबर 5 इंचापर्यंत आपण घेणार अशा पद्धतीने. काठ पण आपला थोडा ब्रॉडच आहे, तर मी वरून बरोबर 5 वर हे निशाण लावलेलं आहे. 3 इंचावर पॉईंट लावायचा आहे. इथून इकडे 3 इंच घ्यायचा आहे. आता हा 3 आणि 5च्या पॉईंट आपण असे मॅच करणार आहेत. ओके, तो मुंड्याचा आकार दिलेला नाहीये, नंतर आपण तो आकार देणार आहे. डिझाईन आपण केव्हा पण एल्बो स्लीव्हला डिझाईन बनवतो तेव्हा आपल्याला आकार द्यायचा नसतो, एकच आकार राहू द्यायचा, म्हणजे आपली डिझाईन एकदम छान अशी आपल्याला बनवता येते. आता आपण हा जो आकार दिला तो असं जसा दिला तसाच कट करणार, आपण नंतर वापर करणार आहे. आता बघा ही आपली मेन स्लीव्ज आहे. या स्लीव्जवरती आपण आपलं हे जे अस्तर आहे ते अशा पद्धतीने ठेवणार आहेत आणि हे जे एक अस्तर आहे ते आपण बाजूला करणार. ठीक आहे, आता आपण इथं अशा पद्धतीने इथून अशी टीप टाकणार आणि परत मी इथून टीप टाकणार आहे. आतील वेस्टेज पार्ट आपण कट करणार. हवं तर तुम्ही इथं कॅनव्हास देखील लावू शकता, पण मी कॅनव्हास न लावता डायरेक्टच अस्तरवरती स्टिचिंग केलेले आहे. इथं हा जो पॉईंट आलेला आहे इथं कट लावायचा आहे व्यवस्थित आणि छानपैकी आता आपण आपली ही जी स्लीव्ज आहे ती अशी पलटवून घेणार आहेत. आता आपण इथे एक पेपर घेतलेला आहे. पेपरला मी डबल फोल्ड केलेला आहे कारण 2 स्लीव्हसाठी आपल्याला पेपर लागणार आहे. व्यवस्थित अशी आपण मार्किंग करणार आहेत.
आजूबाजूला आपण शिलाई मार्जिनसाठी बरोबर एवढं अर्धा ते पाऊण इंच जास्तीचं घेणार आहेत. अशा पद्धतीने आपण ही मार्किंग केलेली आहे. वरची मार्किंग आपण सरळच असू देणार आहेत, जेवढी आहे तेवढीच आपल्याला इथं राहू द्यायची आहे. आता पेपर आहे तसाच आपण कट करणार. आता इथं आपण कलर कॉन्ट्रास्टमध्ये कापड घेतलेला आहे, म्हणजेच साडी आपली ह्या रंगाची आहे म्हणून आपण ह्या कापडला बरोबर सेंटरला कट लावणार की जेणेकरून दोन्ही स्लीव्हसाठी आपल्याला कापड इथं मिळणार आहे. जेवढा आपल्याला घ्यायचा आहे, आपला हा जो कोन जेवढा निघालेला असतो वरती तेवढाच आपल्याला इथं कापड थोडा 1 इंच वाढून घ्यायचा आहे. आपण 5 इंच मोजलेलं होतं तर 6 इंच आपण इथं घेतलेला आहे. आता बघा आपण काय करणार आहेत, संपूर्ण ज्या प्लेट्स आहेत ते आपण एकाच ठिकाणी घेणार, म्हणजे ह्या एकाच जागेवरती आपल्याला सर्व काही ज्या प्लेट आहेत त्या अशा घ्यायच्या आहेत. ठीक आहे, तुम्ही आधीच प्लेट्स घेऊन व्यवस्थित सेट करा आणि मग नंतर तिथं टिप टाकायची आहे आपल्याला. आजूबाजूला आपण थोडासा कापड इथं सोडलेला आहे. ठीक आहे, घेतलेल्या प्लेट्स आपण इथं अशा अटॅच करणार, बरोबर सेंटरला आपल्याला अशा अटॅच करायच्या आहेत. आपण इथं सर्वप्रथम बघा आता ही वाली जी बाजू आहे ती इथं अशी अटॅच करणार बरोबर अशा पद्धतीने. त्यानंतर ही वाली बाजू आपण इथं अशी अटॅच करणार आहेत बरोबर अशी क्रॉस. राहिलेला जो काही आपला कापड आहे त्याच्या आपण छानपैकी अशा वरती प्लेट्स घेणार आहेत बरोबर. इथं आपण अशा पद्धतीने बरोबर आकार आणि टीप टाकणार आहेत. ठीक आहे, आता आपण आपला हा जो काही ट्रायंगल आहे तो आपण इथं असं व्यवस्थित सेट करणार. संपूर्ण प्लेट्स आपल्या इथं यायला हव्या आणि हा जो काही पार्ट आहे तो आपण असा घेणार आहे. ठीक आहे, इथं पिना लावून घ्यायच्या आणि मग नंतर आपण इकडे स्टिच करणार आहे. अशा पद्धतीने आपण इथं स्टिचिंग करणार आहे. अशा पद्धतीने आपण स्लीव्ज अटॅच केलेले आहे. त्यानंतर हवं तर आपण इथं लेस देखील लावू शकतो. तर मैत्रिणींनो, शेवटपर्यंत तुम्ही माझा व्हिडिओ बघितला त्याबद्दल तुमचे सर्वांचे खूप खूप धन्यवाद. असेच माझे व्हिडिओ बघत चला व मला सपोर्ट करा. व्हिडिओ आवडला असेल, थोडासा जरी फायदेशीर वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलवर नवीन असणार, पहिल्यांदाच माझा व्हिडिओ बघत असणार तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबत बेल आयकॉन क्लिक करून ऑल सेट करा रोजचे असे छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी. चला तर मग भेटूया आपण पुढच्या एक छान अशा डिझाईनसोबत आणि नवीन व्हिडिओसोबत.